दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात तसेच ग्रामीण भागात अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहे. त्यातच देवळा येथे मटका अड्ड्यावर छापा टाकून कारवाई करण्यात आली आहे. Nashik ग्रामीण पथकाने ही कारवाई केली असून यामुळे अवैध धंदे चालकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. याबाबत अधिक माहिती अशी की देवळा सटाणा रस्त्यावरील माळवाडी शिवारात अवैधरित्या मटक्याचा अड्डा सुरू असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी छापा टाकून पथकाने एकूण दहा लाख साठ हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तसेच या संदर्भात तब्बल अठरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान शहरात तसेच ग्रामीण भागात सध्या सर्रासपणे अवैध धंदे सुरू असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे आता police या वाढत्या अवैध धंद्यांना आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.